शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व माजी मुख्यमंत्री तसेच विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लोकाभिमुख सामाजिक कार्यप्रणाली अंतर्गत प्रेरणेने कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रमुख नेतृत्वात तसेच माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांच्या प्रमुख पुढाकाराने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे माजी नगरसेवक उमर इंजिनिअर यांचा असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेनेचा भगवा हाती घेत पक्षप्रवेश सोहळा संपन्न. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी माजी नगरसेवक उमर इंजिनियर तसेच त्यांचे चिरंजीव बिलाल इंजिनियर तथा असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षात केले स्वागत.
एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो, श्रीकांत शिंदे साहब आगे बढ़ो.
स्वागत है आपका.
INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना शिंदे गटात इतर पक्षातील अनेक आजी माजी नगरसेवकांच्या पक्षप्रवेशाची मांदियाळी पाहावयास मिळत असून त्याच अनुषंगाने शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व माजी मुख्यमंत्री तसेच विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लोकाभिमुख सामाजिक राजकीय कार्यप्रणाली अंतर्गत प्रेरणेने तसेच कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वात तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांच्या प्रमुख पुढाकाराने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे माजी नगरसेवक उमर इंजिनियर यांनी त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते शिवसेनेचा झेंडा हाती घेत अधिकृतपणे शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केला.
एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो, श्रीकांत शिंदे साहब आगे बढ़ो, एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो, श्रीकांत शिंदे साहब आगे बढ़ो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे माजी नगरसेवक उमर इंजिनियर यांच्यासह त्यांचे चिरंजीव बिलाल उमर इंजिनियर तथा त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांचा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते अधिकृत शिवसेना पक्षप्रवेश सोहळ्याअंतर्गत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी माजी नगरसेवक उमर इंजिनियर तथा त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षांतर्गत झालेल्या अधिकृत प्रवेशांतर्गत विशेष स्वागत केले. तसेच शिवसेनेच्या ऐंशी टक्के समाजकारण तथा वीस टक्के राजकारण या मूलभूत तत्वाच्या अनुषंगाने जनसामान्यांचा विकास हा केंद्रबिंदू मानित सदर सुरू असणारे समाजसेवारूपी कार्य शिवसेनेच्या माध्यमातून असेच पुढे निरंतर सुरू ठेवण्याबाबतचे आवाहन उमर इंजिनियर तथा त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांना केले. तसेच त्यांच्या पुढील सामाजिक तसंच राजकीय वाटचालीबद्दल देखील त्यांना शुभेच्छा दिल्या.
स्वागत है आप स्वागत है आपका. बहुत बहुत धन्यवाद आपका. और जो भी उधर काम, लोकल काम कुछ रहेगा आपका सबका, तो हम लोग करेंगे सब.
यस.
यापूर्वीच माजी नगरसेवक उमर इंजिनिअर यांनी आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांना जाहीर पाठिंबा घोषित केला होता. Bureau report, India Times news.
Eknath Shinde साहब आगे बढ़ो, श्रीकांत शिंदे साहब आगे बढ़ो.
आज मी आमचे खासदार यांच्या कामाचा प्रभाव बघून आणि शिंदे एकनाथ शिंदे साहेबांचा जी मुख्यमंत्री असताना आणि आत्तापर्यंत जे कामाचा प्रभाव बघून मी अब्दुलभाई यांच्या यांच्या समर्थक आणि पॅनल नंबर तेरा ही निवडणुका लागलेली अब्दुलभाई बरोबर मी आहे. आणि मी अब्दुलभाईला पूर्णपणे पाठिंबा दिल्यानंतर असा विचार केला की आज प- पक्ष प्रवेश ठरवला होता आणि जेणेकरून आज मी सर्व माझे कार्यकर्ते शिवनगरचे त्यांना घेऊन, असंख्य कार्यकर्त्यांना घेऊन मी शिवसेना पक्षात प्रवेश केलेला आहे.
उमर इंजिनियर हे माझे एकोणीसशे नव्वद पासूनचे मित्र आहे. आम्ही फार वर्षापासून सामाजिकरित्या जुडलेलं आहे. मैत्री आहे, राजकारणामध्ये पण संगती आहे. आता आपला जो प्रभाग ज्या प्रभागात बनला गेलेला आहे, तर त्यांनी पहिल्या दिवशीच मला सांगितलं होतं की मी तुम्हाला पाठिंबा देणार आणि पाठिंबा देत असताना परंतु हा व्यक्तिगत लेवलवरती हा न राहता शहर लेवलवरती पण ह्याचा प्रतिसाद उभा राहायला पाहिजे आणि पक्षामध्ये कुठंतरी काम करायला उमर इंजिनियरसारख्या धडाधडीच्या नगरसेवकाला एक प्लॅटफॉर्म भेटायला पाहिजे. तर शिवसेनेचा मंच हा असा आहे की त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक काम करत आहेत. मी स्वतः साबीरभाई शेख यांच्या नेतृत्वाखाली, धर्मवीर आनंदजी दिघे यांच्या नेतृत्वाखाली आज तीस वर्षापासून शिवसेनेमध्ये काम करत आहे. तर उमर इंजिनिअरिंग ही माझ्या संगती आता शिवसेनेमध्ये शहर लेवलवरती काम करतील, ज्याच्यासाठी समाजामध्ये शहरामध्ये लोकांचा भलं होईल, काहीतरी चांगलं होईल. आणि उमर इंजिनियर यांची यू एस पी आहे की मेडिकलच्या बद्दल ते फार लोकांमध्ये मिळून मिसळून काम करतात. तरी तेच कामाचा धडाडा त्यांचा पुढेही कसा सुरू राहील, पक्षाचे कसे जोडले जातील हे सर्व पक्ष नेतृत्व ठरवणार आहे. आणि उमर इंजिनियर आजपासून शिवसेनेमध्ये जोरदार तरीकेने इन्कमिंग करून आणि आपला पूर्ण स्टेशन विभागामध्ये त्याला पक्ष वाढवण्यासाठी काम करणार आहे, समाजासाठी काम करणार आहे. एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. आमच्या दोघांतर्फे सर्व आपल्या देशवासियांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.